नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवलीत झळकताय विजयोत्सवाचे बॅनर. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी शासनाकडून जय्यत तयारी सुरू असून दुसरीकडे खासदारपदी श्रीकांत शिंदे विजयी झाल्याचे अभिनंदनपर बॅनर डोंबिवलीमध्ये सर्वत्र बघावयास मिळत आहे. मतमोजणीच्या एक दिवस आधीच सगळीकडे हे बॅनर बघावयास मिळत असून राष्ट्रवादी 143 विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुरेश जोशी यांच्यातर्फे जागोजागी हे बॅनर लावले गेले आहे. खासदारकीच्या निवडणुकीच्या निकालाआधी उत्सुकता व उत्साह शिगेला पोचला आहे. डोंबिवलीत द्वारका हॉटेल, मच्छी market, Bajiprabhu Chowk, Navapada, Phadke road, Thakurli bridge, Samrat hotel यासारख्या अनेक वर्दळीच्या ठिकाणी हे बॅनर लावून डोंबिवली बॅनरने सजली आहे.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.